नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बावीस मार्च, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर आपण मित्रांनो नेहमी चाळीसगावला तुम्हाला व्यापाऱ्यांच्या जोड्या दाखवत असतो नेहमी, पण आता सध्या कसं आहे, सीझन चालूच झालेलं आहे आणि बरेच शेतकऱ्यांना आता जोडींची गरज आहे आणि जोड्या खरेदी करताय, तर त्यासाठी तुम्हाला आपण शेतकरी बाजार दाखवतोय. त्याचं मागचं कारण असं आहे की तुम्हाला शेतकऱ्यांच्या जोड्यांचं पण काही किमतीचं काय भाव वगैरे, व्यापाऱ्यांच्या जोडींचा भाव एक तुम्हाला एक अंदाज लागून जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आपण जास्तीत जास्त करून जोडींची किमती जास्त विचारणार आहोत. इथं काही छोटे व्यापारी आणि शेतकरी, म्हणजे शेतकरी बाजार म्हटलं काय पूर्ण शेतकरी नाही, इथं इथं पण व्यापारी आलेले असतात. पण आपण तुम्हाला आता शेतकरीच्या पण जोड्या दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघा तुम्ही, आता एकच नंबर असा बाजार भरलेला आहे, फुल बाजार भरलेला आहे. काही बरेच आता जोड्या आलेले आहे, काही ऊसतोडीचे पण जोड्या आलेले असतील. हे बघा, आता आजची पोझिशन अशी आहे बाजाराची, चालायला जागा नाही, व्हिडिओ सुद्धा बनवता येणार नाही. पण तरी आपण तुमच्यासाठी थोडंसं शॉर्टकट शॉर्टकटमध्ये फिरून फिरून तुम्हाला आपण व्हिडिओ बनवणार आहेत आपण. आता ही जोडीची तुम्हाला आपण किंमत सांगतो. तिला पाहायला चांगली गर्दी आहे.
मग नका घेऊ, नका घेऊ, घेऊ नका, घेऊ नका. त्यांचा एक लाख चाळीस हजार.
हो भैया, काय किंमत वगैरे या जोडीची?
एक लाख चाळीस भाऊ.
एक चाळीस सांगायची आहे का? कशी दाताला ही जोड?
सहा सहा.
सहा सात दाती.
हो, पुरे कामाला चालू.
चालू आहे कामाला? पुऱ्या कामाला चालू आहे. कुठले आहे तुम्ही?
कन्नड.
काय व्यापार आहे का आपला?
व्यापाराचा.
किती जोडे आणले तुम्ही?
आठ.
हे आपले आहे का?
नाही, इकडे चांगले आहे सगळे कर्नाटकचे माल आहे भाऊ.
हे मोठे बैल तुमचे आहे का?
हो.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, या जोडीची एक चाळीस सांगायची किंमत वगैरे आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. चालू आहे सर्व कामाला जोड चालू आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास आपण त्यांचा नंबर तुम्हाला देणार आहोत. तर मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
हा वडा बरं. आता जोड बघा तुम्ही, एक चाळीस.
ये ये बैल आहे भाऊ अजून एक.
हो हो,
ए भैया इकडे ये. हो दादा. ए भैया अशी जवळ जवळ कर त्यांना. ए राजे इकडे जवळ कर ना या बैलांजवळ.
इकडे हे पण त्यांचेच बैल आहे मित्रांनो. हे पण आपले का?
हे आपले
काय भाव यांचा?
त्यांचे सांगायला एक लाख तीस म्हणतो भाऊ.
यांची एक तीस. दाताला कशी जोड?
हे सहा सात बी.
हे पण सहा सहा दाती का?
हा कर जवळ कर भाऊ, इकडे जवळ कर.
तर बघा मित्रांनो, हे पण सहा सहा दाती. हे जोड बघा.
आणि तिकडची जोड पण त्यांची ही बघा, ही जोड.
हा, ते बी आहे, ते चार चार आहे दोन्ही गोरे.
हे दोघी चार चार दात.
चार चार आहे त्या.
आपल्याकडून कामाची गॅरंटी राहते का?
पूर्ण गॅरंटी, पुरा कर्नाटकचा माल आहे भाऊ, याला जुपणी फिट राहते.
असं आहे का?
हा.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता हे सुद्धा चार चार दाती गोरे. तुम्हाला नंबर आपण दिलेला आहे, जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल संपर्क करून घ्या. फुल जुपणीच्या जोड्या आहे, कर्नाटककडच्या जोड्या आहे त्यांच्या. आता इकडं पण काही असतील मित्रांनो जोड्या, त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. आता कसं एवढं गर्दी बाजारामध्ये आज, तरी तुम्हाला आपण थोडंसं शॉर्टकट म्हणजे फिरून बाजार दाखवून देणार आहोत. हा तर हा, आपली या जोडीची काय किंमत वगैरे? जोडीची किंमत ऐंशी हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी ऐंशी हजार रुपये किंमत आहे. किती किंमत आहे भाऊ जोडीची? सव्वा लाख रुपये. तर बघा मित्रांनो, अशी किमती वगैरे आहेत बाजारामध्ये. किंमत किती आहे जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. कुठले आहे तुम्ही? नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ऐंशी चौदा सतरा.
कामाची गॅरंटी का?
पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी. मार्क्या पैशाचे मालक. तर बघा मित्रांनो, जोड बघा, कामाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे. इकडं पण काही जोडे आलेले आहेत. आता इथं पण काही व्यापारी आलेले असतात छोटे मोठे. का या जोडची काय किंमत वगैरे?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत एक्क्याऐंशी हजार रुपये. दादाला कशी जोड? चार चार दाती. चालू आहे का? तर बघा मित्रांनो, चालू आहे. कुठले तुम्ही? नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडे?
मोबाईल नंबर आहे ना, शहाण्णव सत्तावन्न छप्पन शहाण्णव सत्तावन्न छप्पन गेलं एकोणतीस डबल झिरो.
बरं बोला. चालेल बरं. तर बघा, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास संपर्क करा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. दादा काय किंमत वगैरे आहे जोडीची? किंमत किती आहे जोडीची? नव्वद हजार रुपये आहे का? तर बघा मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत आहे जोडीची. पुढे पण तुम्हाला काही जोड्या आहेत, तुम्हाला जास्तीत जास्त करून आपण जोड्या कव्हर करून दाखवतोय. किंमत किती हो मालक? किंमत किती?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये का? बरं. तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये या जोडीची किंमत आहे, पंच्याऐंशी हजार रुपये. आपण तुम्हाला जास्त करून जोड्या दाखवतोय, कमी वेळेमध्ये तुम्हाला जोड्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी पण आलेले असतात या बाजारामध्ये आणि काही छोटे व्या मोठे व्यापारी असतात.
किती किंमत आहे भैया जोडीची?
याचे का सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये जोडीची किंमत. दाताला कशी जोड?
चार दात.
चार चार दाते दोघी का?
सहा दात, चार दात.
एक सहा दात, एक चार दाते. गॅरंटी कामाची?
सगळ्या कामाची गॅरंटी.
कुठले भाऊ तुम्ही?
सायगावान.
नंबर आहे का तुमच्याकडं?
आहे ना.
बोला बरं.
ऐंशी दहा अकरा पंधरा झिरो चार.
आपल्याकडून कामाची गॅरंटी राहील?
सगळे टोटल गॅरंटी.
टोटल शेती कामाची गॅरंटी राहणार आहे.
सगळं सगळं सगळं.
चालेल चालेल. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हा, येऊ मध्ये.
बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होणारे नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास संपर्क करा. आता सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, तुम्हाला जोडीचे बाजार टाईटच आहेत. कुठेही तुम्हाला कमी किमतीचे जोड आता मिळणार नाही. आता हे पण गोरे, यांची तुम्हाला किंमत सांगतो. किती किंमत आहे यांची?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. दाताला कशी?
आदत आहे.
आदत आहे. चालू का टांगे वगैरेला?
गाड्या चालू आहे ते.
गाड्याला चालू आहे. तर बघा मित्रांनो, आदन जोड आहे, गाड्याला चालू आहे जोड. कोण गावचे तुम्ही?
आम्ही पाटणदार.
नंबर आहे का तुमच्याकडं?
मग सत्याऐंशी सहासष्ट झिरो दोन चोपन्न त्र्याण्णव.
बोला. व्यापार आहे का आपला? बरं चालेल. तर बघा, तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे भाऊंचा. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा. इकडं पण पुढं पण काही बैल आलेले. आता काही परफेक्ट तुम्हाला किमती वगैरे सांगता येणार नाही. तर तुम्ही बाजार वगैरे बघा, फुल असा बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये चालायला सुद्धा जागा नाही, एवढ्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. हे बघा, आता इथं काही प्रत्येक जोडीची तुम्हाला किंमत वगैरे सांगता येणार नाही, त्यामुळे आपण मोजक्या जोडींची किमती वगैरे सांगितलेली. आता इथं असं आहे मित्रांनो, हे कसं आहे, खिल्लार बैलांचा बाजार आहे आणि या बैलांचा काही भरोसा राहत नाही, कुठं शिंग मारतील. त्यासाठी ना एवढं सावकाशपणे व्हिडिओ काढावा लागतो इथं. आणि गर्दी पण तशी बाजारामध्ये आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.